Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता या मानसीने गायत्रीच्या बाबांना शैलेंद्र दीक्षितांना जे काही या गायत्रीसमोर आणलेलं असतं त्यामुळे गायत्रीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे शैलेंद्र दीक्षित जे आहे ते सर्वांना नमस्कार करतात, इकडे गणपतीलाही नमस्कार करतात आणि ही गायत्री जी आहे ती आपल्या बाबांकडे बघत राहते. तेजस पण खूप खुश होतो आणि मानसी खूप खुश होते. त्यानंतर शैलेंद्र दीक्षित जे आहे ते आपल्या सूरजला नमस्कार करतात. सूरजही त्यांना नमस्कार. त्यानंतर शैलेंद्र दीक्षित जे आहे ते जेव्हा गायत्रीसमोर जाऊन उभे राहतात तेव्हा गायत्री त्यांच्याकडे नुसती बघत राहते. गायत्री आता आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही इथे कसे? त्यावर इकडे ही मानसी बोलते की वहिनी बघा ना, हे माझे मामा आहेत बरं का वहिनी. असं ही गायत्रीला मानसी जेव्हा सांगत असते तेव्हा तर गायत्रीची पूर्णपणे बोलती बंद होते, कारण मानसीचे मामा हे शब्द ऐकताच इकडे गायत्रीला काहीच समजत नसतं. त्यानंतर इकडे ही मानसी जी आहे ती मामांना आपल्या सर्व सत्य सांगून त्यांना घरी घेऊन आलेली असते. त्यानंतर इकडे आता गणपती बाप्पासमोर ह्या आपल्या गायत्रीच्या बाबांनी सर्व कबुली दिलेली असताना तेजस आणि मानसी खूपच खुश झालेली असतात आणि तेव्हा जे काही फूल आहे गणपती बाप्पासमोर ते आता खाली पडलेलं असतं आणि ते फूल पडलेलं बघून तेजस आणि मानसी तर खूपच खुश होतात. त्यावर आता मानसी लगेच या बाबांना बोलते की बघा बाबा, शेवटी तुमची इच्छा जी आहे ती सुद्धा गणपती बाप्पा आज पूर्ण करणार आहेत, कारण त्यांनी तसं फूल पाडून संकेत पण दिलेला आहे असं पण मानसी जी आहे ती गायत्रीच्या बाबांना बोलत असते. आता गायत्रीचे बाबा जे आहे ते हे सर्व सत्य समोर ठेवूनच इकडे समोर आलेले असतात. त्यावेळेस इकडे हे गायत्रीचे बाबा जे असतात ते मानसीला बोलतात की तू मला मामा म्हणून घरी घेऊन चल, तरच गायत्री कुठेतरी सुधारू शकते. हाच एवढाच प्लॅन आहे आपल्याकडे. गायत्रीला जर सुधारवायचं असेल तर तुला मला मामा म्हणावं लागेल असं पण इकडे बाबा जे आहे ते ह्या तेजस आणि मानसीला बोलत असतात आणि त्यांच्याबरोबर प्रभूंच्या घरी आलेले असतात. त्यानंतर आता इकडे गायत्रीचे बाबा सर्वांसमोर येतात आणि सर्व प्रभूंना नमस्कार करतात आणि बोलतात की मी मानसीचे मामा शैलेंद्र दीक्षित. आता तर छाया लगेच खाली बघत असते. इकडे तात्या विचार करू लागतात, हे तर मानसीचे मामा, मग मला आत्तापर्यंत मानसी तसं काहीच का बोलली नाही. तेवढ्यामध्ये छाया जी आहे ती लगेच या दीदीकडे येते आणि दीदीला बोलते की दीदी अगं आपले बाबा. तेव्हा सुनंदा जी आहे ती छायाला बोलते की छाया काय झालं, तू का अशी घाबरली? तेव्हा तात्या पण आभा पण सर्वजण छायाकडे बघतात तर छाया चांगलीच टेन्शनमध्ये आलेली असते. हे गायत्रीचे बाबा जे आहे ते खूपच खुश असतात. इकडे गायत्री पण खाली बघत असते. सुनंदा बोलते की मानसी अगं चांगल्या मुहूर्तावर तू मामांना घेऊन आलीस बरं का, असं मग ही सुनंदा ताई जी आहे ती मानसीला बोलत असते. अगं गणपती बाप्पा बसलेत, भाऊ तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांना नमस्कार करा असं गायत्रीच्या बाबांना सुनंदा सांगत असते. तेव्हा आता गायत्रीचे बाबा बोलतात की आता मला बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे असं हे गायत्रीचे बाबा बोलतात. गायत्रीचे बाबा बोलतात की मला तर बाप्पांचा आशीर्वाद घ्यावाच लागेल असं म्हणत तिकडे गायत्रीचे बाबा जे आहेत तिथे गायत्रीच्या जवळच गणपती बाप्पा असतात, तिथे जाऊन आता हात जोडून दर्शन घेत असतात. तेव्हा गायत्री ही आपल्याच बाबांकडे बघत राहते आणि छाया तिच्या जवळ येऊन उभी राहिलेली असते, कारण छायाला खूप भीती वाटत असते. तेजसही गायत्रीकडे बघत राहतो. इकडे सुनंदा जी आहे ती सुद्धा या गायत्रीच्या बाबांकडे बघते. त्यानंतर गायत्रीचे बाबा जे आहे ते हात जोडून दर्शन घेत असतात. तर विनोद आणि दिनेश हे दोघेही बघत असतात. आता इकडे गायत्रीचे बाबा दर्शन घेतात आणि या गायत्रीकडेच बघत राहतात. नंतर गायत्रीचे बाबा या गणपती बाप्पाला बोलतात की माझं प्रभूंच्या घरी येणं म्हणजे हे शेवटचं येणं. आता तर गायत्रीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून बाबांकडे बघत राहते. छाया तर खूप लपत असते. आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. बाबा बोलतात की खरोखर तुम्ही हे गणपतीचं जे काही अंगणामध्ये अगदी छान प्रकारे आगमन केलेलं आहे, त्यामुळे मला खूप बरं वाटलंय असं पण इकडे हे बाबा बोलत असतात. तुमचं अंगणच एवढं प्रशस्त आहे की देवालाही प्रसन्न वाटतं हो इथे, असं पण इकडे गायत्रीचे बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा सर्व प्रभू खूपच खुश होतात. आता मानसी बोलते की मावशी आता काही दिवस माझे मामा इथेच आपल्यासोबत राहतील असं ही मानसी आता सुनंदाला बोलत असते. आता तर गायत्रीची पूर्ण वाटच लागलेली असते. त्यावेळेस मानसी जी आहे ती सुनंदाला बोलते की सॉरी बरं का मावशी, मी अचानकच मामांना घेऊन आले त्याबद्दल, चालेल ना त्यांना इथे राहू देऊ ना, असं ही मानसी जी आहे ती आपल्या सुनंदाला विचारते. तेव्हा मात्र इकडे ही गायत्री खूप चिडते. गायत्री लगेच बोलते की नाही, त्यांना इथे अजिबात ठेवायचं नाही. आता गायत्री लगेच सर्वांसमोर जाते आणि बोलते की नाही नाही, त्यांनी अजिबात इथे राहायचं नाही आहे. छाया तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. गायत्री आता पुन्हा आपल्या बाबांकडे बघते. गायत्री बोलते की नाही, ते अजिबात इथे राहणार नाही. आता इकडे सुनंदा पुन्हा विचारते की का गायत्री, का नाही राहून द्यायचं त्यांना इथे? तर तेजस लगेच बोलतो की वहिनी विसरल्यात का तुम्ही? अहो आम्ही ह्या बिळात सर्वजण राहतो, मग तेही आमच्याबरोबर दाटीवाटीने राहतील ना घरामध्ये, त्यात काय प्रॉब्लेम आहे एवढा? आता इकडे ही गायत्री बोलते की तुम्ही अगोदर तिथे दाटीवाटीने राहता, मग त्यांना कशाला तिथे त्रास, ते राहतील माझ्याबरोबर घरामध्ये, असंही गायत्री सर्वांसमोर तेजसला बोलत असते. शेवटी प्रभूंचे ते पाहुणे आहेत, त्यामुळे त्यांना घरामध्येच राहू दे, माझी काहीच हरकत नाही. आता इकडे बाबा बोलतात की नाही, माझी हरकत आहे यासाठी.
गायत्रीचे बाबा बोलतात की अहो तुम्ही असं काय करता, शेवटी मी मानसीचा पाहुणा आहे, माझी भाची आहे मानसी, असं पण बाबा जे आहेत ते मानसीसमोर गायत्रीला बोलतात आणि मानसीसमोर गायत्रीला बोलतात की मी शेवटी मानसीचा पाहुणा आहे, तुमच्याकडे कसा राहू. तेव्हा आता इकडे गायत्रीची तर चांगलीच वाट लागलेली असते. इकडे दुसरीकडे तात्या जे आहे ते घरामध्ये येतात आणि आपल्या पेटीमधून जे काही छोटी छोटी कात्रणं जी आहे वर्तमानपत्राची त्याची त्यांनी कापून ठेवलेली असतात. आता हे सर्व कात्रणं बाजूला करून त्यामधून एक फाईल आपले तात्या बाजूला काढतात आणि त्यामध्ये स्वातंत्र्य सूर्य शैलेंद्र दीक्षित यांना जन्मठेपेची शिक्षा जी झालेली असते ते सर्व वर्तमानपत्रामध्ये ॲड आलेली असतात आणि हे सर्व आता वर्तमानपत्रामध्ये तात्या वाचत असतात. तात्या बोलतात की हे तर शैलेंद्र दीक्षित, हे तर मानसीचे मामा, असं तात्या आपल्या मनाशी बोलतात. दुसरीकडे गायत्री खूप चिडलेली असते. गायत्री बोलते की काय बोलता तुम्ही, ते पाहुणे आहेत आणि त्यांना तिकडे ठेवतात. तेव्हा दिनेश लगेच बोलतो की अगं गायत्री, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, मग कशाला तू हे करतेस, ते त्यांचं ॲडजस्ट करून घेतील ना, असं असं दिनेश जेव्हा सर्वांसमोर गायत्रीला बोलतो तर गायत्री बोलते की नाही, ते कशाला ॲडजस्ट करतील, त्या मामांना ॲडजस्ट करायची सवय नाही आहे, असं पण गायत्री दिनेशला बोलत असते. प्रभूंचे पाहुणे आहेत शेवटी ते, आत्तापर्यंत प्रभूंच्या घरी जेवढे काही पाहुणे आलेले आहे त्यांचं सर्व स्वागत मी केलेलं आहे, मी पण प्रभूंमधील एक सदस्य आहे, बाबा या आतमध्ये, असं जेव्हा ही गायत्री आता त्या मामांना बोलून जाते तिच्या तोंडातून बाबा हा शब्द निघून जातो. आता इकडे सर्वजण गायत्रीकडे बघतात. गायत्रीला तर खूप टेन्शन आलेलं असतं. गायत्रीचे बाबा जे आहेत ते गायत्रीकडे बघतात. गायत्री सर्वांसमोर बोलते की सॉरी बाबा, सॉरी मामा. तर इकडे बाबा बोलतात की नाही नको, आत्तापर्यंत मी माझं आयुष्य जे आहे ते खूप छोट्या रूममध्ये घालवलंय, त्यामुळे नको, मी नाही येत तिकडे. तर गायत्री बोलते की त्यामुळेच तुम्हाला बोलवते इकडे, प्रभूंचं जे घर आहे ते खूप मोठं आहे, तुम्ही या आतमध्ये, असंही गायत्री आपल्या बाबांना बोलत असते. तेव्हा आता बाबा बोलतात की नाही, माझ्यामुळे घरच्यांना त्रास नको, ती सर्व प्रभू इकडे राहतील आणि मी कसं तिकडे राहू. तर गायत्री बोलते की अहो तुम्हाला त्रास नाही होणार. तर मानसी बोलते की गायत्री वहिनी माझे मामा आहे, मी त्यांची खूप काळजी छान प्रकारे घेईल, असंही गायत्रीला मानसी बोलत असते. मानसी बोलते की चला मामा घरात. तेव्हा इकडे सुनंदा आता ही या गायत्रीला बोलते का तू मगाशी कसलं सरप्राईज देणार होती आम्हाला, सांग ना आता, मानसी तर घरी आली ना, असं पण इकडे ही आपली सुनंदा जी आहे ती या गायत्रीला विचारत असते. गायत्रीचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो. सुनंदा पुन्हा या गायत्रीला बोलते की दे आता सरप्राईज. छाया तर आता खूप घाबरत घाबरत तिथे लपून बसलेली असते. आता मानसी बोलते की अहो गायत्री वहिनींना आम्ही सरप्राईज दिले मावशी, तुम्ही असं काय करता, असं ही मानसी जी आहे ती ह्या गायत्रीकडे बघत बोलत असते. आता ही एक नवीन व्यक्ती जी आहे ती आपल्या घरी राहणार, हे वहिनींसाठी एक सरप्राईजच आहे ना, असं पण इकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला विचारत असते. तर गायत्री काहीच बोलायला तयार नसते.
मानसी पुन्हा या गायत्रीला बोलते की अहो वहिनी प्रसाद द्या द्या ना, असं का थांबल्यात, असं पण इकडे मानसी जी आहे ती गायत्रीला बोलत असते. आता गायत्री जे काही मोदक समोर असतात ते मोदक उचलते आणि देवासमोर आता डोळे झाकून घेते, कारण तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आता ही गायत्री जो मोदकाचं ताट आहे ते हातामध्ये घेते आणि सर्वांना प्रसाद देऊ लागते. परंतु आता इकडे ही मानसी जी आहे ती या गायत्रीच्या हातातून ते मोदकाचं ताट घेते आणि बोलते की अहो वहिनी तुम्ही आम्हाला सरप्राईज देणार होतात, आता मीच तुम्हाला न हा मोदक भरवते, असं म्हणत मानसी स्वतःच्या हाताने गायत्रीला तो मोदक भरवते आणि सर्वांना तो मोदक देते. विनोद जो आहे तो मोदक खाऊ लागतो आणि बोलतो की दीदी इतका काही कमाल मोदक झालाय तुला काय सांगू. तर इकडे गायत्री लगेच बोलते की आमच्या गायत्री वहिनींच्या हाताला खूप चव आहे, असं पण ही मानसी जी आहे ती गायत्री समोर बोलत असते. त्यानंतर आता तेजस बोलतो की चला आता प्रसाद पण घेतलाय, चला आता आपण छोट्याशा खोलीमध्ये बसूयात, असं तेजस आता मामांना बोलत असतो, म्हणजे या गायत्रीच्या बाबांना. तर सूरज लगेच बोलतो की आल्यापासून मामा हे उभेच आहेत, त्यांना खूप वेळ झालाय ना येऊन, असं पण सूरज बोलत असतो. तेव्हा आता हे गायत्रीचे बाबा जे आहे ते हळूच मानसीच्या घरामध्ये शिरत असतात. गायत्रीला काही सुचत नसतं, तिच्या डोळ्यातून फक्त पाणी येण्याचंच बाकी राहिलेलं असतं. दिनेश जो आहे तो गायत्रीकडे बघतो. आता गायत्री लगेच रूममध्ये निघून जाते. छायाही तिच्या पाठोपाठ पळत जाते आणि दीदी दीदी करू लागते. तेव्हा विनोद लगेच बोलतो की अजून एक मोदक हवा होता. तर तेजस बोलतो की घे आणि खा हा मोदक. तेजस आता विनोदला मोदक देतो, तर विनोद आता तो मोदक तोंडात घालतो आणि आतमध्ये जातो. तर इकडे मानसीची आई ती तेजसला बोलते की बघितलं का गायत्री वहिनी किती अस्वस्थ झाल्या होत्या, असं पण इकडे तेजसलाही मानसी बोलत असते. तेजस बोलतो की फक्त बाकी काही व्हायला नको. तर इकडे तात्या जे आहेत तिथे येतात आणि मानसीला बोलतात की मनुताई तू ह्या मामांविषयी मला कधीच काही बोलली नाहीस ग, संपदाताईसुद्धा अजूनपर्यंत कधी काही बोलल्या नाहीत आणि विनीतरावांचे वडीलसुद्धा काही बोलले नाही, विनीतराव पण काही बोलले नाही. तर इकडे मानसी जी आहे ती तात्यांना बोलते की तात्या तुम्ही जे बोलता ते बरोबर बोलता, कारण अजून कुणी काही बोललेलं नाहीच आहे, कारण हे मामा जे आहेत ते सख्खे नाहीत माझे, असं मानसी तात्यांना बोलत असते. तात्या मानसीला विचारतात की यांचं नाव काय आहे, तेव्हा मानसी बोलते की दीक्षित, शैलेंद्र दीक्षित. आता इकडे हे तात्या जे आहे ते या वर्तमानपत्रातील कात्रण जे आहे ते या मानसीला दाखवतात आणि लगेच बोलतात की अगं ही बातमी वाच, या माणसाला तुरुंगवास पण झाला होता, असं पण तात्या या मानसीला बोलत असतात. तर मानसी तेजस खूप टेन्शनमध्ये येतात. तेव्हा तात्या बोलतात की हे तुझे नातेवाईक जरी असले तरी तो एक अपराधी माणूस आहे.
आपल्या घरातल्या माणसामुळेच तो अपराध सिद्ध झालेला आहे आणि अशा माणसाला घरात ठेवायचं म्हणून ताई, असं तात्या ह्या मानसीला बोलतात. तर मानसी बोलते, तुमचं म्हणणं मला पटतंय. तेव्हा आता इकडे मानसी बोलते की जे शैलेंद्र दीक्षित पहिल्यांदा होते ते आता राहिलेले नाहीत, कारण ते सुधारलेत आता, असं मानसी जेव्हा तात्यांना सांगत असते तेव्हा हे गायत्रीचे बाबा जे आहेत ते आतमध्ये उभं राहून सर्व ऐकत असतात. आता मानसी बोलते की जाऊ दे, त्यांच्याकडून चुका झाल्या असतील, आता आमच्याशिवाय दुसरं त्यांचं कुणीच नाही आहे, असं मानसी जी आहे ती तात्यांना बोलत असते. त्यांची सुटका आजच तुरुंगामधून झाली, दुसरीकडे कुठे जाणार ते, असं पण ही मानसी तात्यांना सांगत असते. गायत्रीचे बाबा जे असतात ते तात्यांना आवाज देतात आणि तात्यांसमोर येतात. तर मानसी तेजस बघत असतात. गायत्रीचे बाबा बोलतात की खरोखर माझ्याविषयी तुम्हाला हे सर्व वाटणं म्हणजे स्वाभाविकच आहे. माझ्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल तर मी इथून जायला तयार आहे, माझ्यामुळे तुमच्या घरात वाद नको एवढंच मला म्हणायचं, असं पण इकडे मा गायत्रीचे बाबा बोलत असतात. तर तात्या बोलतात की राहा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता तेजस आणि मानसी थोडेसे खुश होतात, दोघे एकमेकांकडे बघतात. तात्या लगेच बोलतात की तुम्ही केलेल्या अपराधाबद्दल तुम्हाला जर थोडासा पश्चाताप झाला आणि मनुताई जर हे सांगत असेल तर बरोबरच आहे, असं पण इकडे तात्या ह्या पाहुण्यांना बोलत असतात. तर मानसी बघत असते. तात्या बोलतात की मला माझ्या मुलाकडून काहीच अपेक्षा नाही आहे, त्यांना त्याला तू पूर्ण बदललेला आहे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे, असं पण इकडे ही तात्या जे आहे ते या मानसीला आणि गायत्रीच्या बाबांना बोलत असतात. त्यानंतर इकडे आता गायत्रीचे बाबा बोलतात की खरोखर आज भास्कर प्रभूंमुळेच मी निर्विघ्नपणे सुटलो आणि त्यांचा मुलगा जर आज मला एवढी साथ देतोय तर मी कधीच विसरू शकत नाही तुमच्या प्रभूंना, असं पण गायत्रीचे बाबा बोलत असतात. तर मानसी तेजस खूपच खुश होतात आणि तात्याकडे बघत राहतात. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये हे गायत्रीचे बाबा जे आहेत ते गायत्रीला सांगतात की बाळा, एखाद्याचा संसार जर उद्ध्वस्त करायचा असेल ना, त्याच्या विरोधामध्ये नाही उभं राहायचं तर त्याच्या पाठीशी उभं राहायचं. तेव्हा आता इकडे गायत्री आपल्या बाबांकडे बघत राहते. आता इकडे बाबा गणपतीचं दर्शन घेतात आणि बोलतात की उद्या प्रभूंचं विसर्जन तर कसं करायचं हे सुद्धा मी गणपतीबरोबर बघणार आहे, असं पण जेव्हा बाबा बोलतात तेव्हा गायत्री खूप खुश होते आणि मानसी हे लांबून आता बघत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.